नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, कशात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि मित्रांनो असायलाच हवं. तर मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल माहिती ज्याने सध्या ह्या ठिकाणी एक स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे आणि छोटा मोठा स्प्लिट नाही मित्रांनो, खूप मोठा स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे आणि त्याचसोबत मित्रांनो बोनससुद्धा हा स्टॉक द्यायला तयार झालेला आहे. आणि ही कंपनी नुकताच ह्या ठिकाणी ज्यांनी बोनस आणि स्प्लिट अनाऊन्स केलेले आहेत ते काय करणार आहेत, थोड्याच दिवसात ह्याची काय करणार आहेत, रेकॉर्ड डेटसुद्धा डिक्लेअर करणार आहेत. आणि मित्रांनो स्टॉकने आत्तापर्यंत सतरा हजार टक्क्यांचे रिटर्न्स दिलेले आहेत आणि पाच वर्षांमध्ये सुद्धा मित्रांनो खूप चांगले रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. तर मित्रांनो आता आपण माहिती घेऊया की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का नाही आणि त्याचे फंडामेंटल्स आपण या ठिकाणी अभ्यासूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की तुमच्या सपोर्टची आणि सहकार्याची मला सध्या नितांत गरज आहे आणि ह्या यूट्यूब चॅनलवर आपण ज्या काही व्हिडिओज टाकतो ते आपल्या मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी टाकतो आणि येथे अशाच डेली अपडेट्स आपण स्टॉक मार्केटबद्दल देत असतो. तर मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला अशीच प्रेरणा मिळेल तुमच्यासाठी अशा नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. तर चला मित्रांनो जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ मी ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करतो. तर मित्रांनो ज्या स्टॉकबद्दल मी ह्या ठिकाणी माहिती सांगणार आहे त्याचं नाव काय आहे, मारुती इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. नावातूनच तुम्हाला कळालं असेल की एक इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, म्हणजेच जे काही कन्स्ट्रक्शनचं काम आहे ती ही कंपनी करते, म्हणजे पूल, ब्रिज, हायवे, ओके ह्यांसारखे जे काही प्रोजेक्ट्स आहेत इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स ते मार्गी लावण्याचं काम कंपनी करते. दोनशे पंधरा रुपये ऐंशी पैसे प्राईस चालू आहे. आत्तापर्यंतचे रिटर्न जर बघितले सतरा हजार आठशे त्र्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न्स या स्टॉकने दिलेले आहेत. एकेकाळी हा स्मॉल कॅप स्टॉक होता आणि मित्रांनो पाच वर्षांमध्ये बघितलं तर एक हजार दोनशे अकरा टक्क्यांचे रिटर्न आणि एका वर्षामध्ये त्र्याहत्तर टक्क्यांचे रिटर्न्स या स्टॉकने दिलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये आत्तापर्यंत बघितलं, शॉर्ट टर्ममध्ये आणि लॉंग टर्ममध्ये स्टॉक हा काय झालेला आहे, पॉझिटिव्हच या ठिकाणी राहताना आपल्याला दिसला आहे. सो मित्रांनो आता ह्याने काय केलेलं आहे, स्प्लिट अनाऊन्स केलेला आहे, तो केलेला आहे वन रेशो फायचा. ओके, म्हणजे जर तुमच्याकडे हा स्टॉक असेल आणि रेकॉर्ड डेटच्या अगोदर जर हा स्टॉक तुम्ही बाय केला असेल तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये तर एका स्टॉकच्या बदल्यात तुम्हाला पाच स्टॉक्स ह्या ठिकाणी मिळतील, म्हणजे एका स्टॉकचे पाच स्टॉक होतील आणि ह्याचं जे काही प्राईस आहे ते सुद्धा ह्या ठिकाणी ॲडजस्ट होईल. आणि मित्रांनो फक्त बोनसच सॉरी फक्त स्प्लिटच नाही तर बोनससुद्धा ह्या ठिकाणी अनाऊन्स केला गेलेला आहे. आता बोनस कितीचा अनाऊन्स केला गेलेला आहे, बोनस अनाऊन्स केलेला गे अनाऊन्स केला गेला आहे टू रेशो वनचा. म्हणजे जर सपोज करा मित्रांनो तुमच्याकडे जर एक शेअर आहेत, सॉरी तुमच्याकडे जर दोन शेअर असतील तर त्याच्या बदल्यात तुम्हाला एक शेअर आणखीन ह्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे काय स्प्लिट आणि बोनस जे आहे ते ह्या ठिकाणी कंपनीच्या बोर्डने ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेलं आहे. पण ह्याची जी काय रेकॉर्ड डेट आहे मित्रांनो ती रेकॉर्ड डेट अद्यापपर्यंत काय झालेली नाही आहे, ह्या ठिकाणी डिक्लेअर झालेली नाही आहे. ओके, सो रेकॉर्ड डेट जेव्हा डिक्लेअर होईल त्यावेळेला सगळ्या गोष्टी फायनल होतील आणि आपल्याला कळेल की ह्याची रेकॉर्ड डेट काय आणि आपण स्प्लिट किंवा बोनसचा लाभ उचलण्यासाठी कधी हा करायचा, हा स्टॉक कधी बाय करायचा ते आपल्याला त्याच वेळेला ह्या ठिकाणी कळणार आहे. आता फक्त स्प्लिट मिळतोय आणि फक्त बोनस मिळतोय म्हणून आपण हा स्टॉक मित्रांनो बाय करायचा आहे का, सो त्याविषयी सुद्धा आपण ह्या ठिकाणी काय करणार आहोत, आता आपण चर्चा करणार आहोत. ओके, आता मित्रांनो बघा स्प्लिट झाल्यानंतर सर्वप्रथम काय होईल, तुम्हाला एक स्टॉक चाळीस रुपयाचा होणार आहे. ठीक आहे, असे तुम्हाला किती मिळणार, पाच स्टॉक्स तुम्हाला मिळणार आणि त्याचसोबत तुम्हाला बोनससुद्धा मित्रांनो कितीचा मिळणार आहे, टू रेशो वनचा बोनस मिळणार आहे. म्हणजे एका स्टॉकवर तुम्हाला सॉरी दोन स्टॉकवर तुम्हाला एक स्टॉक बोनस मिळणार आहे. म्हणजे एक साधारणतः आणखीन तुम्हाला एक्स्ट्राचे स्टॉक्स तुम्हाला दोन एक्स्ट्राचे स्टॉक्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. ओके, सो अशा पद्धतीने मित्रांनो टोटल स्टॉकची जी काही संख्या आहे ती कितीची होणार आहे, सातची संख्या होणार आहे. ओके, सो आता मित्रांनो पाहूया की जे फंडामेंटल्स कसे आहेत, कारण जर फंडामेंटल्स चांगले असतील तरच ह्या स्प्लिटचा आणि बोनसचा आपण लाभ घेण्यासाठी ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकतो. तर बघा मित्रांनो, मार्केट कॅपिटलायझेशन खूप कमी आहे, म्हणजेच एक स्मॉल कॅप स्टॉक आहे दोनशे एकोणसत्तर कोटींचा, पी ई दोनशे एकवीसचा आहे, खूप जास्त हाय पी आहे, म्हणजे ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे, त्यात काही वादच नाही. वीसची बुक व्हॅल्यू आणि दोनशे पंधराचं प्राईस, इथे सुद्धा हा स्टॉक आहे खूप जास्त हाय व्हॅल्यूवर आहे. पाच पॉईंट शहाऐंशी टक्क्यांची R O C return on capital employed आणि R O E return on equity चार पॉईंट पंच्याण्णव टक्क्याचा. म्हणजे कंपनी प्रॉफिटेबल तर आहे, पर्सेंटेज ऑफ रिटर्न कमवते आहे, पण तो खूपच जास्त कमी आहे. म्हणजे सेव्हिंग अकाउंट आणि एफ डीज जे रिटर्न्स देत आहेत तो हा बिझनेस जनरेट करतोय असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पण त्याच्या अगेन्स्ट जर व्हॅल्युएशन बघितलं तर खूप जास्त आहे. आता व्हॅल्युएशन खूप जास्त का आहे इतक्या कमी प्रॉफिटवर, ते सुद्धा आपण लवकरच ह्या ठिकाणी अभ्यासूया. आता ह्या ठिकाणी आपण थोडंसं खाली गेलो तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट. तर बघा मित्रांनो, कंपनीची सेल्स होती दोन हजार बावीस साली पंचवीस करोड एक पंचवीस करोडची आणि आत्ता आहे ती अडतीस करोडची. सेल्समध्ये ग्रोथ आहे ह्या ठिकाणी दिसत आहे. नेट प्रॉफिट जर बघितलात बावन्न लाखांचा नेट प्रॉफिट होता दोन हजार बावीस साली आणि आत्ता आहे एक पॉईंट बावीस करोड. ठीक आहे, जो खूपच जास्त कमी आहे असं ह्या ठिकाणी आपणाला दिसत आहे. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर बारा पॉईंट पन्नास टक्क्यांचं सॉरी बारा बारा पॉईंट पन्नास कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि रिझर्व्स आहेत बारा पॉईंट एकोणनव्वद करोडचे आणि त्याच्या अगेन्स्ट कर्ज जर बघितले तरी ती आहेत बेचाळीस करोडची कर्ज कंपनीवर आहेत मित्रांनो. म्हणजे बघा कंपनीचं क कंपनीवर कर्ज आहे बेचाळीस करोड रुपयाचं आणि कंपनीच्या खिशात उरलेले आहेत बारा रुपये. ओके, आणि कंपनी वर्षाकाठी किती कमवते, फक्त आणि फक्त एक रुपये बावीस पैसे. सो अशा कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक कराल का? सो सो अर्था अर्थातच मित्रांनो उत्तर नाही आहे. मग आता तुम्ही म्हणाल की ह्या स्टॉकचं प्राईस मग का वाढत आहे? तर मित्रांनो बघा, सध्या बजेट डिक्लेअर होणार आहे आणि बजेटमध्ये रिअल इस्टेट सेक्टरसाठी खूप चांगल्या गोष्टी ह्या ठिकाणी अनाऊन्स होऊ शकतात. त्यामुळे सगळेच इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड जे काही स्टॉक्स आहेत ते ह्या ठिकाणी बूममध्ये आहेत. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो त्याच्यामुळे ह्याचं व्हॅल्युएशन वाढताना आपल्याला कदाचित दिसत असेल. आता ह्यामध्ये मित्रांनो बघा, प्रमोटर्सची होल्डिंगसुद्धा बघू शकता ह्या ठिकाणी त्रेप बावन्न पॉईंट एकतीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. एफ I S आणि डी I S तर ह्याच्यामधून गायब आहेत completely. Okay, so F I S D I S ह्याच्यातून गायब आहेत आणि पब्लिकची होल्डिंग बघा सत्तेचाळीस पॉईंट अडुसष्ट टक्के पब्लिकची होल्डिंग आहे. ओके, सो ह्यावरून मित्रांनो सगळं लक्षात येतं की कोणतीही दिग्गज कंपनी, कोणताही F I S D I S company ज्या आहेत त्या ह्यामध्ये इन्व्हेस्ट करत नाही आहेत. फक्त जे काही स्टॉकचं प्राईस वाढलेलं आहे ते प्रमोटरच्या आणि पब्लिकच्या होल्डिंगमुळेच ह्या ठिकाणी वाढताना आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. जे काही इन्व्हेस्टर्स आहेत, individual investors, H N I investors, त्यांनीच ह्याच्यामध्ये बाईंग केलेलं आहे. सो मित्रांनो ह्या स्टॉकमध्ये बाईंग करण्याचे रिकमेंडेशन मी तुम्हाला देणार नाही. फंडामेंटल्सच्या अगेन्स्ट जर तुम्ही पाहिलं तर व्हॅल्युएशन खूप जास्त ह्या ठिकाणी हाय आहेत असं या स्टॉकमध्ये दिसतं. ज्यावेळेला हा स्टॉक ड्रॉप होईल त्यावेळेला खूप वाईट पद्धतीने हा स्टॉक काय होऊ शकतो, ड्रॉप होऊ शकतो. ह्या गोष्टीची खातरजमा करून घ्या. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.